शुभविवाह या मालिकेच्या 13 मेच्या भागामध्ये इकडे आता आकाश आणि वेदांगी दोघं जण बोलत असतात आणि वेदांगी पटकन I love you असं स्लॅम बुकमध्ये लिहिलेलं वाक्य बोलून जाते आणि तितक्यात तिथे भूमी येते. भूमी हे वाक्य ऐकते आणि तिला थोडासा झटकाच बसतो. तिला आता वेदांगीच आकाशला I love you म्हणत आहे असंच वाटतं आणि मग ती तिकडून आता निघायला जाते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी थांब ना. भूमी सांगते, नको मी आहे. असं म्हणत भूमी किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेलेल्या भूमीच्या मागोमाग आता मात्र आकाश येतो आणि तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण भूमी काही ऐकायला तयार नसते. त्यावरती आकाश विचार करतो, काहीतरी भूमीला खटकलंय, म्हणजे ही गैरसमज करून नक्कीच आतमध्ये गेलेली आहे. म्हणून आता आकाश म्हणतो, अगं भूमी ऐक ना, तू ज्या वेळेला तिकडे आलीस ना तेव्हा तू जे ऐकलंस ते खरं नव्हतं. अगं खरं सांगू का तर वेदांगी स्लॅम बुकमध्ये लिहिलेल्या फ्रेंच लँग्वेजमध्ये सगळ्या मित्रांसाठी तिने जे लिहिले ना I love you ते सांगत होती. तू उगाच गैरसमज करून घेतलास भूमी, असं म्हणत आकाश भूमीला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. भूमी म्हणते, हे बघ तू मला का हे सगळं सांगतोयस, तुला मला हे सांगण्याची गरज नाहीये, मला एक्सप्लेनेशन देण्याची तुला खरंच गरज नाहीये, मी आहे कोण, मला एक्सप्लेनेशन का देतोयस तू, असं म्हणत भूमी आकाशवरती चिडते. चिडता चिडता ती फ्रीजमध्ये पर्स आणि फ्रीजमध्ये मोबाईल टाकते. चिडता चिडता ती कपाटात फळं आणि भाज्या टाकते. त्यावरती आकाश हे सगळं पाहत असतो. त्यावरती भूमी म्हणते, हे बघ माझा प्रश्न हाच आहे की तू मला उत्तर देण्यासाठी बांधील नाहीयेस, मी तुला कोण विचारणारी की तू कोणाशी बोलतोयस काय बोलतोयस म्हणून. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू नॉर्मल असल्याची ऍक्टिंग करते आहेस फक्त, पण तुला कळतंय का तू नॉर्मल नाही आहेस. तू काय केलंयस माहिती आहे का, तुझी पर्स आणि मोबाईल फ्रीजमध्ये टाकलेस आणि सगळ्या भाज्या तू कपाटात टाकल्यास, काय झालंय भूमी? यावरती भूमी म्हणते काही नाही. आणि भूमी पर्स आणि मोबाईल फ्रीजमधून काढण्यासाठी गेल्यावरती आकाश तिचा हात धरतो आणि आपल्या जवळ खेचतो. भूमी सांग नक्की काय बिनसलंय तुझं, तुझं काय बिनसलंय हे कळल्याशिवाय मला चैन पडणार नाही, भूमी बोल लवकर, असं म्हणत तो आता भूमीला विचारत असतो. भूमी आता सगळ्या गोष्टी आठवते. तिला भानुशालींचा डोळ्यासमोर चेहरा येतो आणि सांगू का आकाशला की भानुशालींनी मला लग्नासाठी विचारले म्हणून, असा विचार करत ती आता सांगते, आकाश ऐक ना, असं म्हणत ती आकाशला काहीतरी सांगणार तितक्यात तिथे वेदांगी येते आणि काय चाललंय तुमच्या दोघांचं असं म्हणत त्या दोघांना डिस्टर्ब करते. दोघांना डिस्टर्ब केल्यावरती मग मात्र इकडे आकाश म्हणतो काही नाही. त्यावरती वेदांगी म्हणते, तुम्ही असं लपून छपून का बरं राहता, म्हणजे मी आल्यावरती तुम्हाला काहीतरी चोरी पकडल्यासारखं वाटले की काय, चोरी पकडल्यासारखे का बरं घाबरताय? यावरती आकाश म्हणतो काही नाही ग, तसं काही नाहीये, असं म्हणत तो वेदांगीला टाळत असतो. पण तेवढ्यात ते वेदांगी म्हणते, अरे मी तुझा मोबाईल घेऊन आले, मोबाईलवरती गायकवाड CID officer असं नाव होतं म्हणून मी तुझा मोबाईल घेऊन इकडे आलेली आहे, बघ तरी आणि कोण आहे ते CID Gaikwad. यावरती आकाश म्हणतो काय CID गायकवाडांचा फोन होता, असं म्हणत आकाश तो मोबाईल ताबडतोब घेतो आणि त्यावरती वेदांगी म्हणते, अरे कोण CID Gaikwad? आकाश म्हणतो ते तुला मी सगळं नंतर सांगतो, सध्या मला गायकवाडांसोबत फोनवरती बोलू दे.
असं म्हणत इकडे आता लगेचच आकाश फोन घेतो आणि गायकवाडांसोबत बोलायला लागतो. गायकवाडांसोबत बोलत असताना तो म्हणतो, काय काही माहिती कळली का? तांडेल? कोण तांडेल? असं म्हणत गायकवाडांनी त्या बोटीच्या अपघातामध्ये तांडेलचा अधिकार आहे किंवा तांडेलचीच ती बोट आहे, तांडेलचाच हात आहे, बाबू तांडेल हे त्याचं नाव आहे असं सांगितल्यावरती भूमी म्हणते, तांडेल? हा तांडेल कोण? भूमीला नावाने तांडेल माहिती नसतो. आकाश म्हणतो, बरं झालं तुम्ही खूप मोठी माहिती दिलीत ते. यावरती आता पोलीस सांगतात, तुम्ही काळजी करू नका, त्या तांडेलचा शोध आपण घ्यायचाच आहे. असं म्हटल्यावरती आकाश मोबाईल खाली ठेवतो आणि त्यानंतर वेदांगी म्हणते, काय कुणाचा फोन होता? तोपर्यंत अभिजितला सुगावा लागलेला असतो की तांडेल पळालेला आहे. मग अभिजित चिडून आपल्या माणसाला म्हणत असतो, काय तुमच्याने एक तांडेल नाही सांभाळता आला? तुम्हाला कळलं ना, आईला जर काही हे कळलं ना तर तुमचं काही खरं नाही म्हणून वेड्यासारखे वागताय तुम्ही. थांबा, मी आत्ताच्या आत्ता आईलाच फोन करून तुमचं नाव सांगतो. असं म्हणत अभिजित आता इकडे घाबरलेला असतो आणि त्या माणसाला दम देतो, जर का आईला यातलं काही कळलं तर आपलं काही खरं नाही हे अभिजितला समजलेलं असतं. म्हणून अभिजित चांगलाच घाबरलेला असतो. घाबरलेला अभिजित त्या माणसाला ओरडत असताना तिकडून आता पौर्णिमा येते आणि शांत बसा बरं तुम्ही, काय चाललंय तुमचं, या सगळ्यामध्ये शांती घ्या. यावरती मग मात्र अभिजित म्हणतो, अगं आईला कळलं तर काय होईल? यावरती पौर्णिमा म्हणते, हो पण त्यासाठी चिडून चालणार नाही, आपल्याला या सगळ्यांनी शांतीने मार्ग काढायला पाहिजे. तोपर्यंत वेदांगी म्हणते, अरे कोण आहे CID, काय झालंय बोल तरी. यावरती आकाश म्हणतो, काही नाही ग, काही दिवसापूर्वी आपल्या इथे ना एक अपघाताचा प्रकार झाला होता आणि त्या संदर्भातला हा तांडेल हा एक व्यक्ती आहे आणि तांडेलचा फोटो ताबडतोब आता मात्र आकाशच्या मोबाईलवरती CID ने पाठवलेला असतो. आकाश म्हणतो, अगं भूमी, हा तोच तांडेल आहे ज्या तांडेलचा तू पाठलाग करत होती, म्हणजे तांडेल तुझा भास नाहीये तर सत्य आहे. या तांडेलच्या मुळेच आता आपण सत्यापर्यंत पोहोचणार आहोत. तुला कळतंय का भूमी, म्हणजे CID ने पाठवलेला फोटो आणि तू काढलेला फोटो एकच आहे, अखेर आपल्याला न्याय मिळालेला आहे. त्यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, मला नीट सांग ना समजून आकाश काय झालंय ते. मग आकाश सांगतो, अगं भाटेगावच्या बोटीवरती एक आपला अपघात घडवून आणण्यात होता, घातपाताचा प्रकार होता, पण त्या प्रकारामधून सगळं सुखरूप झालेलं आहे, नुकसान तसं काही झालेलं नाहीये, पण त्याचा शोध घेणं महत्वाचं आहे ना, म्हणूनच CID inspector या सगळ्याचा शोध घेत आहेत आणि या सगळ्याच्या मागावरती आहेत. यावरती वेदांगी सांगते, अच्छा अच्छा असं आहे का. मग मात्र आता भूमी सांगते, हा तोच तांडेल आहे, तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये पुरावा सापडलेला आहे. त्यावरती वेदांगी म्हणते, मग आकाश आहेच डॅशिंग, कुठच्याही गोष्टीमध्ये तो सगळं सत्य शोधून काढतो. भूमी ऑकवर्ड होते आणि मी आजीला विचारून येते की जेवणासाठी काय करायचं असं म्हणत ती निघून जाते. त्यावरती वेदांगी म्हणते, काय रे हिचा प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे क्यूट आहे ही. यावरती आकाश म्हणतो, तू हे मला सांगतेस ती क्यूट आहे ते. असं दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. तोपर्यंत भूमीला पुन्हा एकदा पुन्हा एकदा भानुशालींचा मेसेज येतो, म्हणजे आज तुम्ही मला भेटायला वेळ दिलात हे तर चांगलं केलं, पण भूमी मॅडम मला तुमचं उत्तराची मी वाट पाहतोय, लवकरात लवकर तुम्ही मला पॉझिटिव्ह उत्तर द्याल असा विचार करत आता मात्र याचा मेसेज वाचत भूमी खूप उदास होते. म्हणजे काय हे भानुशाली इतके का मागे लागलेत, नक्की काय आहे यांच्या मनामध्ये? तोपर्यंत अभिजितने रागिणीला फोन लावायला काढलेला असतो. अभिजित रागिणीला फोन लावायला काढतो आणि विचार करतो आईला फोन लावून कळवतोय, पण तितक्यात त्याला पौर्णिमा थांबवते. थांबा अभिजित, असं काही करू नका, आईला जर कळलं ना की तुमच्यामुळे तो तांडेल पळून गेलाय तर त्या तुम्हालाच अडकवतील या सगळ्यामध्ये, त्यामुळे आजीना वेळ देऊच नका त्यांना फोनवरती हे करायला. हे बघा सामंजस्याने घेऊया, बघूया पुढे काय घडतंय ते, असं म्हणत आता मात्र पौर्णिमा रागिणीला फोन करून कळवण्यासाठी नकार देते. आणि त्याच वेळेला अभिजित विचार करतो, ठीक आहे आई मला या अडकवण्यापेक्षा मीच काहीतरी डबल गेम खेळतो, असं म्हणत इकडे आता अभिजित काहीतरी डबल गेम खेळण्याचा विचार करत असतो. आणि तोपर्यंत तांडेलचा माणूस तांडेलला सांगतो, दादा तुला ज्या कुणी हे सगळं केलंय ना त्याला आपण चांगला धडा शिकवायचा आहे, म्हणजे ती रागिणी आणि त्या अभिजित यांना चांगलीच अद्दल घडवायची. यावरती तांडेल म्हणतो, रागिणी आणि अभिजित यांना तर अद्दल घडवायची आहेच रे, पण त्याआधी पोलिसांच्या तावडीतून जर का आपल्याला वाचायचं असेल ना तर ती भूमी, त्या भूमीचा गेम करायला पाहिजे. त्या भूमीचा गेम केल्याशिवाय आपल्याला काही उपयोग नाहीये. भूमीचा जोपर्यंत गेम करत नाही तोपर्यंत पोलीस आपल्याला काही सोडणार नाहीयेत, त्यामुळे आधी भूमीचा गेम करू आणि त्यानंतर बघू काय करायचं ते, आणि हे काम ताबडतोब उद्याच्या उद्याच झालं पाहिजे असं म्हणत तो कोयता काढतो आणि भूमीचा गेम करण्यासाठी सज्ज होतो. तोपर्यंत इकडे आता वेदांगी येते आणि भूमीला म्हणते, मी स्वयंपाकात मदत करू का तुला? भूमी हे करू नको ते करू नको असं म्हटल्यावरती वेदांगी म्हणते, तू रागवलेस का माझ्यावरती? म्हणजे तुला असं वाटतंय का की मी तुझ्या आणि आकाशच्या मैत्रीच्या मध्ये आले? भूमी म्हणते, नाही ग, असं मला का वाटेल? यावरती वेदांगी म्हणते, तू असं काही वाटून घेऊ नकोस ग, तुझी मैत्री तुझ्या जागी आहे, माझी मैत्री माझ्या जागी आहे. हे सगळं पौर्णिमा ऐकते आणि विचार करते, ही खूपच गोड गोड बोलते, गोड गोड बोलणारी माणसं विश्वासघातकी असतात, मला माहितीये ना, मी माझ्यावरून सांगू शकते ना, त्यामुळे ही वेदांगी भूमीला कधी ना कधीतरी धोका देणारच आहे, त्यामुळे मला असं वाटतंय मीच आता ह्या दोघींच्या मध्ये भांडणं लावते असा विचार करत ती आता आतमध्ये येते. आत आल्यावरती लगेचच आता मात्र पौर्णिमा म्हणते, म्हणजे आकाश जिजूंच्या दोन दोन मैत्रिणी एकाच वेळेला, मला असं वाटतंय तुमच्यापैकी त्यांची चांगली जास्त मैत्रीण कोण आहे ना हे मात्र मला आता कळलंच पाहिजे. यावरती आता मात्र पौर्णिमा सांगते की आपण एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांचं मोजमाप करूया का, तुमच्या दोघांच्या मैत्रीचं. यावरती भूमी म्हणते, कसं आहे ना, मैत्रीमध्ये कधीही मोजमाप नसतं, मैत्रीमध्ये मोजमाप नसतं, कारण या सगळ्यामध्ये मैत्री ही महत्वाची असते. त्यावरती वेदांगी म्हणते, अगं असू दे ग, तिच्या मनासारखं होऊ दे, बघूया तरी आपण मैत्रीचं मोजमाप करून, गंमत गंमत म्हणून तरी, असं म्हणत इकडे आता लगेचच वेदांगी भूमीला तयार करते. पौर्णिमा म्हणते बरोबर माझा डाव आहे हा. मग पौर्णिमा सांगते की आकाश जिजूंचा म्हणजे आकाश भाऊजींचा आवडता कलर कोणता, आकाश भाऊजी शिकण्यासाठी कुठे गेले होते, आकाश भाऊजींना काय आवडतं, एक ना 100 प्रश्न ती दोघींना पटापट पटापट विचारत असते आणि दोघीही न चुकता त्या प्रश्नांची उत्तरं पटापट पटापट देत असतात. आता शेवटचा प्रश्न असतो, त्यावेळेला वेदांगी म्हणते बघितलंस आम्ही दोघी पण जिंकत आहोत, या सगळ्यामध्ये तुला आम्ही दोघी सुद्धा जिंकलेला दिसणार आहोत. यावरती पौर्णिमा म्हणते ठीक आहे, एक शेवटचा आपण निर्णायक प्रश्न विचारूया, हा निर्णायक प्रश्न ठरवेल की तुमच्या दोघींपैकी बेस्ट फ्रेंड कोण आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेच शेवटचा प्रश्न विचारते पौर्णिमा की आकाश भाऊजींची सगळ्यात जवळची मैत्रीण कोण? त्यावरती वेदांगी म्हणते मी. त्यावरती भूमी म्हणते त्याची आई. हो खरंच आई, आई आपल्या जवळ असली आणि जवळ नसली तरी काही फरक पडत नाहीये, पण तरी सुद्धा आई आपल्या जवळ असली नसली तरी मुलासाठी आई हीच त्याची पहिली आणि एकदम जवळची मैत्रीण असते. असं म्हणत भूमी आता सांगते आकाश आपल्या आईच्या खूप जवळ आहे, त्याची आई त्याच्या जवळ नसली ना तरी सुद्धा त्याला त्याच्या आईची खूप आठवण येते आणि प्रत्येक गोष्ट तो मनातल्या मनात आईसोबत शेअर करत असतो. यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते असं कसं, आई कशी काय बेस्ट फ्रेंड असेल? यावरती वेदांगी म्हणते हो खरंच आहे, आकाशची बेस्ट फ्रेंड त्याची आईच आहे आणि मी हारले जिंकले भूमी, असं म्हणत ती भूमीला मिठी मारते. तोपर्यंत आजी येते आणि काय गप्पा टप्पा चालल्यात, अगं भूमी मी मानसीला प्रतिमा आणायला सांगितली धनत्रयोदशीसाठी तर ती कुठे गेली? यावरती भूमी सांगते तिची ना एक्झाम आहे म्हणून तिला मीच म्हटलं तू अभ्यास कर. यावरती मग मात्र आजी म्हणते तू एक काम कर, तू ताबडतोब बाहेर जा आणि लक्ष्मीची प्रतिमा घेऊन ये आणि पौर्णिमा तू स्वयंपाक कर. पौर्णिमा म्हणते काय, मी स्वयंपाक करू? यावरती आजी म्हणते हो काय झालं तू स्वयंपाक केलास तर? पौर्णिमा म्हणते मला जमत नाही. त्यावरती आजी म्हणते काही नाही, तुला स्वयंपाक करावाच लागणार आहे, चल चल स्वयंपाक कर म्हण. असं म्हणत आता मात्र आजी पौर्णिमाला स्वयंपाकाला लावते आणि आता भूमीला मूर्ती आणायला पाठवते. तेवढ्यात निलांबरीचा फोन येतो. भूमी म्हणते बोल आई. निलांबरी म्हणते मी काय बोलू, तू बोल, तुला इकडे प्रपोज केलं ना त्यांनी भानुशालींनी, काय उत्तर दिलंस तू त्यांना? यावरती भूमी म्हणते भानुशाली तुला काही बोलले का? यावरती इकडे आता निलांबरी म्हणते भानुशाली का मला बोलतील, मला समजलं असंच, पण तू त्यांना उत्तर दिलंस की नाही? त्यावरती भूमी सांगते नाही मी वेळ मागून घेतलाय. निलांबरी म्हणते फार वेळ घालवू नकोस, वेळ निघून गेला ना तर बसशील टाळकुटत. तोपर्यंत तिकडे आता भानुशाली येतात. काय झालं, भूमी काय म्हणाली? निलांबरी म्हणते बघा हा प्रश्न मला विचारण्याआधी स्वतःला विचारा, म्हणजे मी माझ्या परीने जे प्रयत्न करायचे ते करते, पण तुम्ही तुमच्या परीने काय प्रयत्न करताय? जरा आता प्रयत्न करा, हातपाय हलवा, भूमीला मिळवण्यासाठी प्रयत्न करा. यावरती भानुशाली म्हणतात तिला उत्तर तर द्यावंच लागेल आणि तिला हो मध्ये उत्तर द्यावं लागेल, by hook or by crook मी तिला मिळवणार म्हणजे मिळवणारच. असं म्हणत कपटी भानुशाली निलांबरी आणि रागिणी यांच्या जाळ्यात अचूक अडकलेले असतात. निलांबरी कमी असते की आता रागिणी येते.
रागिणी तिचं गणपतीपुळ्याचं काम करून येते आणि भानुशालींची भेट घेते. आणि भानुशाली, जर तुम्ही असेच कासवाच्या गतीने जात आहात ना तर आकाश बाजी मारून जाईल. तुम्हाला कळतंय का? आकाश आज भूमीला डेटवरती घेऊन चाललेला आहे. त्यामुळे त्यामुळे सावध राहा, लवकरात लवकर तुमचं काम करा. तोपर्यंत इकडे आता रागिणी आकाश सांगत असते, काय रे, तुझ्या दोन्ही मैत्रिणी कुठे आहेत? तेवढ्यात आता दोघी जणी बाहेरून घाबऱ्या घोबऱ्या होऊन येतात. भूमी आणि वेदांगी दोघींना बघून आकाश म्हणतो, काय झालं? त्यावरती वेदांगी म्हणते, आकाश, कुणीतरी आमच्यावरती पाळत ठेवून आहे. त्यावरती भूमी सांगते, कुणीतरी नाही, तांडेल तांडेल आमच्यावरती पाळत ठेवून आहे. त्याने कारने मला मारण्याचा प्रयत्न पण केला, मला धक्का देण्याचा पण प्रयत्न केला, तिथून कशाबशा वाचून आम्ही आलेलो आहोत. असं म्हणत भूमी आता इकडे आकाशला घडलेली सगळी घटना सांगते. त्यावरती आकाश म्हणतो, काय तांडेल? आता तांडेलचं नाव ऐकल्यावरती इकडे आता रागिणी हादरते. म्हणजे भूमीला तांडेलचं नाव कसं काय माहिती, तांडेलबद्दल भूमीला कसं काय कळलं हे आता तिला कळत नाही. तांडेलचं नाव घेतल्यामुळे रागिणी जबरदस्त हादरलेली असते आणि आकाशला पण धक्का बसतो की तांडेल का भूमीचा पाठलाग करतोय. अर्धसत्य समोर आलेलं आहे, अर्धसत्य समोर यायचं आहे. आता समोर अर्धसत्य आल्यावरती रागिणीची अचूक भांडेफोड होणार आहे आणि आता मालिका पाहायला रंजक ठरणार आहे.